हा.
मम्मी पप्पा टक्कल.
टक्कल डोक्यात पडतंय.
हा.
बघ, पाऊस आलाय. पाऊस आलाय.
मोठा पाऊस.
मोठा पाऊस.
मम्मी, चप्पल दोन चप्पल.
चल, जोरात आला पाऊस, जोरात आलाय पाऊस, जोरात आलाय. आ? आलाय ना? हा, चला. आ, वरती नको चढू. दार उघडं ठेवून आले. चल ना, दार उघडं ठेवून आले मी. चल लवकर, घरात कोणतरी जायचं, घरात कोणतरी जाईल. चल हो, पाऊस आला. आ?
दादा बोल.
नाही देत. चल, तू घरात चल, पाऊस आला. चल लवकर, फास्ट.
आलू कपडे.
आ?
आलू कपडे.
हा, अनुच्या कपडे. इकडे ये. चल, कोणतरी जाईल घरात. ये लवकर.
आलूच्या कपडे.
अनुचे कपडे आहेत. ये तू, ये.
अनुच्या अनुच्या छंदी.
हा. अनुच्या छान आहे का? सगळंच आहे अनुच, एक तरी. सरक बरं. घरात दार उघडं ठेवलं ना, भीती वाटते मला. तू जाती पळत बाहेर. येड, कुठं चालली?
मम्मी.
हा.
छोटी.
शोळ्या आईस्क्रीम खाल्ला. शौर्य गेला गावाला.
मोठा.
मोठा आईस्क्रीम.